हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या अजून एका न्यू व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन आणि छानशी सुरुवात झालेली आहे. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आणि मजेतच असाल. सकाळी सकाळी मी इथं ना जे काय माझे सोफ्याचे कवर धुतले होते ना त्याचं घड्या घालून ठेवते. हे परवा धुतलेत आणि 2 दिवस सुकायला लागले. खरं सांगते, सुकायला 2 दिवस गेलेले आहेत, कारण की पाणी जरी हाताने कितीही पिळून काढलं ना तरी वरनं पाऊस येतोय, त्याच्यामुळे पटकन सुकत नाही आणि सगळं पाणी निघल्याशिवाय घरातली जी दोरी आहे ना त्याच्यावरती सुद्धा आणून टाकता येत नाही. त्याच्यामुळे मग 2 दिवस गेले सुकायला आणि फायनली आज सुकले होते. तर म्हटलं चला पटकन घड्या घालून ठेवते, नाहीतर इतका जास्त तिघच जण आहोत पण आमची कपडे इतके आहेत ना, जसं की आतरायचं, पांघरायचं, हे सोफ्याचे कवर, हे सगळं मिळून इतकं झालं ना, त्याच्यामुळे म्हटलं आता पटकन हे करून घेते. झाडू मारून झाला होता, आंघोळ बाकी होती, गरम पाणी करायला लावलं होतं हीटरला आणि तोपर्यंत म्हटलं हे काम करून घेते. आणि आज सुट्टी असल्यामुळे सगळं आरामात चाललं आहे आणि मला माहीतच नव्हतं की आज गांधी जयंतीची सुट्टी आहे. त्यामुळं काल सकाळी रुद्र स्कूलमध्ये गेला आणि मी डाळ तांदूळ वगैरे सगळं भिजायला घातलं. म्हटलं आज इडली आणि डोसा करावा. टिफिनमध्ये जर इडली दिली ना रुद्र सगळा टिफिन संपवतो, म्हणून म्हटलं करावं, पण माहीतच नाही की सुट्टी आहे ते. ज्यावेळेस रुद्र स्कूलमधून आला त्याच्यानंतर व्हॉट्सअप ग्रुपवरती मला मेसेज आला टीचरचा त्यांच्या, आणि आज सुट्टी आहे, तेव्हा मला कळलं सुट्टी आहे. खरंच विसरून गेले होते मी, माहीतच नव्हतं. आणि इडली ज्यावेळेस आपल्याला करावी लागते ना त्यावेळेस त्याची तयारी आधीच करावी लागते. तसं तर दमनमध्ये बऱ्याच जागेवरती पीठ भेटतं रेडीमेड, अगदी 25 रुपयांचं पीठ आणलं की तिघांसाठी भरपूर होतं, पण नेमकं ते आणायला म्हणजे वेळच नसतो. संध्याकाळचं आणलं तर सकाळी होतं. आता सकाळचं जातो आम्ही, पण सकाळीच आणलं तर मग दुसऱ्या दिवशी सकाळीपर्यंत ना ते जास्त खराब होऊन जातं, त्याच्यामुळे संध्याकाळचं आणावं लागतं. आणि संध्याकाळचं नेमकं आम्ही बाहेर नाही पडत आणि जेव्हा पण बाहेर पडतो तेव्हा लक्षात राहत नाही. नाहीतर बऱ्याच जागेवरती भेटतं इन्स्टंट पीठ तयार केलेलं आणि स्वस्तही भेटतं आणि विथ रेडीमेड चटणी सांबार सगळं भेटतं. आपण फक्त गरमागरम इडली डोसा करायचा आणि खायचं. पण ते कसं होतं ना, आणल्यानंतर ते लगेचच करावं लागतं, जास्त वेळ ठेवून चालत नाही. माझं जे इडलीचं भांडं आहे ना त्याच्यामध्ये 8 इडल्या बसतात एका टायमिंगला आणि 8 भरपूर होतात, तिघांसाठी 8 भरपूर होतात. कारण मला तरी डोसा जास्त आवडतो इडलीपेक्षा, कारण डोसा कुरकुरीत असतो, त्याच्यामुळे मला तो जास्त आवडतो. ज्यावेळेस मी फर्स्ट टाईम डोसा केला होता ना त्यावेळेस मला डोसाच आला नव्हता करायला, पण म्हणतात ना अनुभव असला ना हळूहळू येतं. आताही मला काही इतकं परफेक्ट येत नाही, पण बऱ्यापैकी छान आणि टेस्टसुद्धा खूप छान लागत होती. तर आता इडली आणि डोसा दोन्ही झालं होतं, पण इडली काढली नव्हती, थंड झाल्यानंतर काढायची असती. तर तोपर्यंत मग डोसे गरमागरम त्या दोघांना करून दिले. तर नाश्ता वगैरे सकाळीच झाला होता आणि आता घरातलं बऱ्यापैकी काम आवरलं आहे. आणि नवरात्रीमुळे लेहंगे वगैरे शिवणं असलं काम चालूच आहे. आणि खरं तर म्हणजे नाश्ता वगैरे इतका झाला आहे ना, आज जास्तच झाला आहे जरा, तर आणि अजून शिल्लक आहे. इतकं पोट भरून खाल्लं होतं त्यामुळे भूक नाही, त्यामुळे आज लेटच स्वयंपाक करते. आणि जसा नाश्ता करून रुद्र खाली गेला, सुट्टी असल्यामुळे सगळीच मुलं घरी आहेत, त्यामुळे सगळीच खाली खेळत आहेत. आणि हे पण गेलेत तिकीट काढा पिक्चरचं, तर देवरा नवीन पिक्चर आला, रिलीज झालाय. तर म्हटलं आणि रुद्राला मेन म्हणजे रुद्राने आम्हाला दमून ठेवलं की चला पिक्चर बघाय, चला पिक्चर झाला बघायला. नाहीतर हे घेऊन जाणार नव्हते, कारण त्यांचे इन्क्रीमेंट झाले ना, तर त्यांची पार्टी आहे आज, त्यामुळं ते पार्टीला जायचं त्यांचं फिक्स ठरलं होतं, त्यामुळे आम्हाला कुठेही घेऊन जाणार नव्हते ते. पण रुद्रानं अख्ख्या बिल्डिंगला सांगितलं, आता सगळ्या बिल्डिंगला समजलंय की रुद्र पिक्चर बघायला जाणार आहे, कारण त्याने सगळ्यांना सांगितलं, एक सुद्धा राहिलेलं नाहीये. तर मग आता मी स्वयंपाक करते, कारण आम्ही संध्याकाळी जाणार आहोत, पण स्वयंपाक वगैरे लेटच करणार आहे. मग निवांत तिकडनं movie बघून आलं की मग दोघापुरतंच करायचं, कारण त्याच्यानंतर ते पार्टीला जातील नाही जातील माहीत नाही. आणि चला तर चॉपर तुटला माझा, त्यामुळे आता मला हाताने कांदा चिरावा लागतो, डोळे नुसते लाल झालेत. तर बऱ्यापैकी टिकला, भरपूर टिकला, कारण मी त्याला चालवलाच किती होता, सकाळ दुपार संध्याकाळ रुद्राच्या टिफिनला सगळ्याला यूज केला, त्यामुळं तो जरा जास्तच खराब झाला. तर आता मी ना मोड भिजाय घातले होते, तर मोडाची भाजी आणि चपाती करून घेणार आहे, कारण अजून मला थोडंसं शिलाईचं पण काम करायचं. संध्याकाळी काय जमणार नाही, आता संध्याकाळी आम्ही 3 तासाच्या movie ला जरी गेलं तरी बराच वेळ जातो तिकडे, त्यामुळे. तू कुठे चाललाय?
movie.
movie ला चाललाय? आणि तुला शिट्टी वाजवता येते का?
येते.
येते. तर आता आम्ही निघालोय. ह्यांना संध्याकाळचं सांगितलं होतं तिकीट घ्यायला 6 वाजताच, पण यांनी दुपारचं घेतलंय, कारण रुद्राला पण खुश करायचं आणि पार्टीला पण जायला भेटलं पाहिजे. दोन्ही कसं करता येईल हे बघितलंय त्यांनी.
कुठे होती?
ते पप्पाची कंपनीमध्ये पार्टी आहे, त्यामुळे मग आता 3:15ला चालू होईल बहुतेक.
मजा आएगा.
ती 2:45 वाजत आले, थोडं लवकरच जायचं.
मजा आएगा.
तू नाही जायचं, फक्त पप्पा जाणार आहे पार्टीला, आपल्याला नाही तिकडे अलाउड.
का?
तुझे तो लेकर भी जा सकता है, पर मुझे तो लेकर नहीं जाएगा.
किसको लेकर जा सकता है?
तुझे लेके जा सकता है क्योंकि वो बॉयज वाली है. तर आता मी निघालोय. झालं का तयार आवरून, शूज वगैरे घालून?
नीचे दिखा, नीचे.
तुझे कुठे आहे शूज?
नीचे दे, नीचे दिखा.
आणि ह्या तर माझी चप्पल. चला पटकन चला, नाही तर movie तिकडे संपून जायची तुमच्या दोघांचं आवरेपर्यंत. माझं सगळ्यात पहिलं आवरून होतं, त्याच्यानंतर ह्या दोघांचं होतं. ह्या दोघांना नेहमी लेट होतो, हे का नाही? हे का नाही रुद्र? बाप रे, आम्ही केव्हाच रेडी होऊन इथं उभा राहिलो आणि केव्हाच येत आहेत. सगळ्यात जास्त उशीर ना ह्यांनाच लागतो आमच्या तिघांमध्ये. <laughs> किती वेळ उभा राहिलोय, आता येणार मग येणार, काय करतायत काय माहिती एवढा वेळ. मी तर दारं गड्या लावून पण आली. चल इथे.
तर आता पॉपकॉर्न वगैरे रेडी झालेत, खूप मस्त फुलतात. 10लाच पॉकेट भेटतं पण भरपूर झाला. तर रुद्रला भरपूर झालं, त्याला संपणार नाही. मी पण अर्धा खाईन आणि तो अर्धा खाईन, त्याला काय एकट्याला संपणार नाही. भरपूर रुपयांचंच ते पॉकेट असतं, पण खूप मस्त बनतात. घेण्यावरती आहे ते, तिखटवाले पण असतात आणि हे नॉर्मलवाले आहेत, हे व्हाईट होते पण छान फुलले, एकही राहिला नाही त्यातला फुलायचा. आणि चांगला आहे बरं का घरच्या घरी अगदी. तसे तर मका असेल तर आपण पण करू शकतो, पण ते चांगलं होतं. मेन रुद्राला तिथं भेटलं नव्हतं तर खूप जास्त रडत होता. येताना त्याने इतका कालवा केला की मला नाही भेटलं, मला नाही, म्हणून मग येता येता त्याच्यासाठी दुकानात गेले होते. तर आता थोडंसं म्हणजे स्वयंपाक वगैरे आता काहीच करायचं नाही, कारण ते तर पार्टीला गेले त्यामुळे ते जेवूनच येतील. आणि मी पण त्यांना माझ्यासाठी येताना काहीतरी चायनीज वगैरे आणायला सांगेन, त्यामुळे स्वयंपाकाचा काही प्रश्न नाही आहे. पण आता थोडंसं आराम करायचं मन करते, तर आता बघू कसं होतं, कारण रुद्राची एक्झाम आहे.
तो मुझे भी पार्टी में लेकर गया.
अरे वो उसकी पार्टी है, तुम्हारी थोड़ी है.
क्यों?
वो पप्पा के है.
अरे पर मैं तो बॉयज हूँ ना.
बॉयज है पर वो दूर है ना, इसलिए वापी में है वो, इधर नहीं है. तर त्याला इथं प्रॅक्टिससाठी ना पेपर दिलेला आहे, फर्स्ट टर्मच्या त्याच्या प्रॅक्टिससाठी दिलेला आहे टीचरने. म्हणजे स्कूलमधून भेटतो पण एकच आहे ना, एकावरती प्रॅक्टिस करायचं म्हटलं ना इरेजर करून त्याला मी सांगते परत कर, पण ते पेज फाटून जातं. म्हणून मग सगळ्यांचे फोटो काढले होते जे टीचरने दिले होते ते, आणि त्यांना सांगितलं कंपनीतून प्रिंट करून आणा, कारण कंपनीमध्ये ते काढू शकतात. आता कोणी आलं नाही आलं तर मला एवढं काय नव्हतं, पण बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या होत्या की तुला नाही भेटणार. तर अगदी सरकारी नोकरीवाल्यांच्या बायकांना भेटले, त्यामुळे आमची तर खाजगी नोकरी आहे आणि खाजगी नोकरीला वाल्या बायकांना तर भेटायलाच पाहिजे. आता पगाराचं काही नसतं, कारण कसं आहे उत्पन्नाच्या दाखल्यावरती डिपेंड असतात. आता आमचं तर अजून उत्पन्नाचा वगैरे दाखला माझ्या सासऱ्यांच्या नावानेच आहे आणि सुनांची त्यांच्या लेकांची जी नावं आहेत ना ती खाली मुलांच्या लिस्ट यादीत आहे ती, त्यामुळे मग काही प्रॉब्लेम नाही. अगदी सरकारी जे ज्यांचा नवरे सरकारी जॉब करतात त्यांनासुद्धा ते भेटले, त्यामुळे मला तर भेटलं. आणि माझं म्हणजे मला भेटलं नाही भेटलं तरी काही नव्हतं, कारण माझा फॉर्म घरच्यांनी भरला होता आणि घरच्यांनी त्या पैशाचं काय करायचं हे पैसे यायच्या आधीच ठरवलेलं आहे, त्यामुळे मला तर त्या पैशाची काय एक्साइटमेंट वगैरे नव्हते. तर आता ते आलेलं आहेत आणि लगेचच मला ते माझ्या सासूबाईंना द्यायचे आहेत, कारण घरच्यांनी ठरवलं की सगळ्या म्हणजे तिघींचे 4.5 4.5 असे मिळून त्यांचा एक झुमका मका काढताना एक कानातलं पडलं आहे, मग एकच आहे ना, मग आता सण दिवाळी वगैरे आहे तर ते म्हणे की सगळ्यांचे पैसे मिळून दुसरं कानातलं माझ्या सासूबाईंना घ्यायचं, जे एक आहे ना त्याची जोडी दुसरी घ्यायची असं चाललंय. मग घेऊ द्या, काय नाही त्याच्यामध्ये. पण मला एवढंच सांगायचं होतं की माझे ते पैसे आलेले आहेत. तर कालच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये हा मी क्रॉप टॉप विथ ब्लाऊज म्हणजे ब्लाऊजच आहे, तर हा इथे कमरेमध्ये पॅक बसेल एकदम आणि इथं हा ब्रेस्टमध्ये, तर हा सिवलेस आहे पूर्णपणे.
पण हा माझा नाही, कारण काल बऱ्याच कमेंट आल्या की छान शिवते पण फॅब्रिक एकदम चीप क्लास म्हणजे चीप क्लासचं घेते. तर फॅब्रिक पण माझं नाही आहे ना आहे क्रॉप टॉप माझा आहे आणि जे मी दाखवते ते सगळंच माझं नसतं, त्यामुळे तर हा कस्टमरचा आहे आणि कस्टमरचा आहे त्याच्यापेक्षा म्हणजे हा आपल्या सबस्क्रायबरचा आहे. त्यांनी मला ना यूट्यूबवरून इंस्टाग्रामला आणि इंस्टाग्रामवरून मग व्हॉट्सअपला माझा नंबर घेऊन मला कॉन्टॅक्ट केला होता, कॉल केला होता. त्याच्यामुळे ना विचार न करता म्हणजे कुणाचा आहे कुणाचा नाही डायरेक्ट असं म्हणजे बोलू नका, कारण तुम्ही ज्या कमेंट करताय त्या पण वाचताय, त्या पण आपल्या रेग्युलर व्हिडिओ बघतात, मग त्या कमेंटसुद्धा वाचत असतील. आणि ज्यावेळेस त्यांचा मी हे दाखवते त्यांचं काही शिवलेलं त्यावेळेस त्यांना वाईट वाटत असेल की आमचा एवढं छान म्हणजे छान शिवले असं तुम्ही म्हटला पण फॅब्रिक एकदम लो क्लास आहे वगैरे असं काय काय, तर असं म्हणू नका, कारण प्रत्येक वेळी मी सांगू नाही शकत की हे माझं आहे वगैरे किंवा एक कस्टमरचा आहे, चुकून विसरून जातं. मी नेहमी सांगत असते तसं तर की दुसऱ्याचं आहे माझं नाही आहे, पण कधी कधी राहून जातं माझ्याकडून सुद्धा, त्यामुळे डायरेक्ट असं नका बोलत जाऊ. आता माझा असेल तर मी माझा असा उल्लेख त्याच्यामध्ये नक्कीच करेन, त्यावेळेस तुम्ही समजून जायचं की हे माझं आहे म्हणून, आणि त्यावेळेस तुम्ही मला जे काही बोलायचं आहे ते बोलू शकता. म्हणजे निगेटिव्ह अशी कमेंट नव्हती त्या ताईंची, पण कसं त्या दुसऱ्या ज्यांचं आहे त्यासुद्धा कमेंट वाचताय तर त्यांनासुद्धा वाईट नको वाटायला, एवढंच माझं अपेक्षा आहे. माझं असेल त्यावेळेस तुम्ही मला सांगू शकता की फॅब्रिक दुसरं घे वगैरे असं बरंच काय काय, पण ज्यावेळेस कस्टमर्स असेल ना त्यावेळेस असं बोलू नका, एवढीच माझी इच्छा आहे. तर बघा हा खूप छान आणि प्रिन्सेस कट आहे, एकदम छान बसणारा आहे हा ब्लाऊज विथ क्रॉप टॉप. आणि मेन म्हणजे ना मुलीच आहे, त्यांच्या ज्या आपल्या सबस्क्रायबर आहेत ना त्यांच्या मुलीचा आहे. बॅक साईडला मी ह्याला ना हुक दिलेला आहे आणि पोटलीची डिझाईन दिली, लावलेले नाही सगळे हुक ओपन आहे त्यामुळे तसं दिसतंय. आणि इथं खाली सुद्धा ओपन आहे, पूर्ण घेर नाही आहे, इथून असं पूर्ण हे ओपन असणार आहे असं अशा प्रकारे, म्हणजे आपण बॅकने जसा ब्लाऊज घालतो ना तसं आपण हे घालू शकणार आहे. त्या आता सिवलेस आहे त्याच्यामुळे खरंच छान दिसेल आणि मुलीच आहे त्यामुळे तिला हा छान दिसणार आहे. आणि फॅब्रिकसुद्धा खूप छान आहे, असं मला नाही वाटत की काही खराब वगैरे आहे, खूप छान असं एकदम शाईन करते. आणि त्यांनी फॅब्रिक घेऊन हा ब्लाऊज शिवलेला आहे त्यांनी, त्यामुळं चांगलं फॅब्रिक आहे आणि शिवूनसुद्धा छानच झाला. आता तिला घातल्यानंतर कसं फिटिंगला बसतंय त्याच्यानंतर आपल्याला समजेल की कसं बसतंय वगैरे. पण याचा प्रिन्सेस कटसुद्धा तुम्ही बघू शकता, खूपच छान आहे. आणि याच्यामध्ये जर कपवाली ब्रा घातली ना तर अजूनच छान दिसेल दिसायला किंवा लुकसुद्धा छान दिसेल. आणि त्याच्यानंतर हा तिचाच घागरा आहे, घागरा म्हणजे लेहंगा. आता गरबा चालू होणार आहे त्याच्यामुळे त्यांनी माझ्याकडे बरेच ड्रेस किंवा लेहंगे शिवायला दिलेले आहेत आणि इथून पुढे जे पण शिवीन थोड्या दिवसात पुरतं ते त्यांचंच असणार आहे, कारण त्यांचं बरंच काय काय आहे माझ्याकडे. तर हा आता ह्याच्यावरती सुद्धा मॅचिंग होईल, पण हा ह्याच्यावरचा नाही आहे. म्हणजे आता ह्याला मी जशी खालच्या साईडने गरब्याची लेस लावली ना तशी ह्याला लावली असती तर हा सेम दिसला असतं, पण त्यांचं म्हणणं असं आहे की हा जो काही क्रॉप टॉप आहे तो वेगवेगळ्या घागऱ्यावरती घालता येईल किंवा वेगवेगळ्या लेहंग्यांवरती किंवा जीन्सवरती सुद्धा आपण हा म्हणजे घालू शकतो असं त्यांचं म्हणणं होतं. तर म्हणूनसाठी मग हा सेपरेट मग घागरा आहे. तर हा ही साडीच होती, त्यांची साडी होती अशा प्रकारची.
आणि त्याच्यामध्ये मी डब्बल घेर घेतलेला आहे, म्हणजे असं सिंगल आपला स्कर्ट जसं असतो अम्ब्रेला त्याच्यापेक्षा डब्बल घेर आहे हा. म्हणजे जवळजवळ 8 मीटर लेस मला ही खालची जी लेस आहे ना ते 8 मीटर लागलेली आहे पूर्णपणे 8. तुम्हाला मी दाखवते घेर याचा, इकडूनच इथे एवढा मोठा आहे असं मी अजून धरलंय आणि इकडून असा बराच मोठा असा घेर आहे. तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, बराच म्हणजे मोजता येणार नाही एवढा घेर आहे. खालच्या साईडनं असा आहे, याच्या लेस लावले त्याच्यामुळे खरं तर लुक आलाय आणि खूप छान दिसणार आहे. ज्यावेळेस ती घाले ना ती थोडीशी उंच पण आहे आणि थोडीशी तब्येत पण आहे, त्यामुळे तिला हे खूप छान दिसेल. मला एवढं बरोबर दिसणार नाही कारण मी बारकी आहे ना, तर त्याच्यामुळे मला हे जास्त मोठं होईल, पण तिला ते परफेक्ट होईल घेर, एवढा मोठा घेर चांगला दिसेल. तर ह्याचं पैशांचं पण बऱ्याच जणांनी विचारलं की पैशाचं असं म्हणजे वेळ जातोय पैशाचं, तर मी पैशाचं सांगितलं नाही कारण अजून पैशाचं ठरलं नाही. त्यांनी मला विश्वासाने एवढं आपल्या फॅमिलीमधलेच आहेत आणि एवढे विश्वासाने त्यांनी मला हे शिवायला दिले, त्यामुळे अजून पैशाचं असं काही ठरलेलं नाही आहे. पण माझे जे रेग्युलर चार्जेस आहेत ते तसेच मी चार्जेस लावेन, फक्त जे लेस वगैरे लावले ना ते मी एक्स्ट्रा आहेत. आणि मेन म्हणजे डबल घेरचा मी पहिल्यांदा स्कर्ट शिवलेला आहे, स्कर्ट म्हणा किंवा लेहंगा म्हणा फर्स्ट टाइमच शिवलेला आहे, तर त्या टाईपने मी त्याचे पैसे घेणार आहे. जसे आता लेसला किती लागले 100 रुपये असे, म्हणजे 100च्या आसपास लेसला लागलेले आहेत आणि त्याच्यानंतर अस्तरला किती लागले वगैरे आणि किती मेहनत गेली तसं ते पैसेच काउंट होईल. पण असं सांगणार नाही, ज्यावेळेस घेईल त्यावेळेस नक्की सांगेल की किती घेतले आणि तुम्ही किती घेतले पाहिजे ह्याविषयी डिटेल मी सांगेन, पण अजून मी असं काही घेतलेलं नाही आहे. तर हे असं शिवून झालेलं आहे, छान आहे.
ह्या साडीला पिको फॉल करायचा आणि ब्लाऊज शिवायचा आहे, तर आता ब्लाऊज पीस काढून घेते. तर आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.